सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की लाली श्रीनूला बाहेर चल असं सांगत असते, पण श्रीनू काही ऐकत नसतो. श्रीनू आपल्या मतावर ठाम असतो. त्यानंतर लाली तिथून निघून जाते. लाली बाहेर आलेलं बघून ओवी म्हणते की काय झालंय, हे अशा का चिडल्यात, म्हणून ओवी परत श्रीनूच्या रूममध्ये जाते. श्रीनूच्या रूममध्ये गेल्यानंतर ओवी म्हणते की श्रीनू काय झालं, त्या अशा का गेल्या? त्यानंतर ओ श्रीनू म्हणतो की बघ ना, आईला मी किती समजवण्याचा प्रयत्न केला पण तिला माझ्या सुखापेक्षा तिचं सुख महत्त्वाचं आहे. आईला ना मी आता कुठल्या भाषेत समजावू मला कळत नाही आहे. ओवी म्हणते की श्रीनू त्यांना जरा वेळ जाऊ दे ना, वेळ गेला की सगळं व्यवस्थित होईल. आणि मी तुला काय सांगितलं, प्रेम केलं याचा अर्थ असा नाही ना की आपलं लग्न झालंच पाहिजे. त्यांच्यासुद्धा काहीतरी भावना असतीलच ना, पण त्यांचासुद्धा विचार करायला हवा आणि प्रेमात घरच्यांचा विचार करायला हे सगळं इथूनच शिकले मी. श्रीनू म्हणतो की मला ना खरंच आईला आता मी कसं समजावू हे मला कळतच नाही आहे. ओवी म्हणते की श्रीनू बरं बास झाला आता, किती वेळ धरून बसणार आहेस, बाहेर सगळेजण वाट बघतात आहे, दादा मामासुद्धा आलेत, सगळे तयारी चालू झाली आहे, तू प्लीज चल ना, निशीचंसुद्धा होत आलं आहे. हे झाल्यानंतर ते आपले बाहेर जातात. निशी आपली आवरून बाहेर आलेली असते. निशी नॉर्मल असते हे बघून घरातले सगळे खुश असतात. फायनली ती आता सावरायला लागली आहे म्हणून लालीसुद्धा ठीकच असते. पूजा पूजेला सगळं व्यवस्थित होतं, प्रसाद वाटून होतो. निशीसुद्धा आपली मनापासून पूजा करते. ती बाळासाठी इच्छा मागते की माझ्या बाळाला सुरक्षित ठेव, काही झालं तरी त्याला काही होऊ देऊ नको. हे म्हटल्यानंतर निशी हात जोडून बाजूला सरते. श्रीनू आणि आशीर्वाद घेऊन बाजूला होतात तेव्हा त्यांना नीरज घरात येताना दिसतो. ओवी आणि श्रीनू पटकन तिथे जातात आणि म्हणतात की नीरज तुला किती वेळा सांगितलं तू इथे येत जाऊ नकोस, तुला काल निशीने स्पष्ट शब्दात सांगितलं ना तिला तुला भेटायचं नाही आहे, तरीसुद्धा तू इथे काय येतोस, तुला कळत नाही आहे का की इथे तुला कोणालाही भेटायचं नाही आहे. हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो की नाही, आज काही झालं तरी मी निशीला भेटूनच जाणार आहे. ओवी म्हणते की तू हे हातात काय आणलंयस, फूल पेढे काय काय आहे, तू कशाला आणलंयस? हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो की हे सगळं मी निशीसाठी आणलं आहे, मला माहीत झालं आहे की ती आई होणार आहे, मी बाबा होणार आहे, ती प्रेग्नेंट आहे. हे ऐकल्यानंतर ओवी धक्का बसतो आणि म्हणते की काय नीरज, हे तुला कोणी सांगितलं? त्यानंतर नीरज म्हणतो की मला कोणी सांगितलं नाही आहे पण मला माहीत झालेलं आहे. ओवी म्हणते की तुला मेघना आंटीनी सांगितलं का? नीरज म्हणतो की ओवी काय बोलतेस तू, मला मॉम का सांगेल, इनफॅक्ट मीच मॉमला सांगितलं, ती तर शॉकच झाली, तिला काहीच माहीत नव्हतं.
आणि हेच मला निशीला विचारायचं आहे. एवढी महत्त्वाची बातमी, एवढी आनंदाची बातमी तिने आमच्यापासून का लपवून ठेवली? काय प्रॉब्लेम आहे? त्यानंतर शिनू म्हणतो की नीरज प्लीज हात जोडतो मी तुझ्यासमोर, आत्ता कुठे निशी व्यवस्थित होतीये, तिला आता परत तू त्रास देऊ नकोस. नीरज म्हणतो की शिनू काय बोलतोय, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आणि मी आज काही झालं तरी निशीला भेटूनच जाणार आहे, आमचं बाळ जन्माला येणार आहे आणि तुम्ही मला असं अडवू शकत नाही. ओवी म्हणते की प्लीज नीरज तू आत्ता इथून जा. त्यानंतर नीरज म्हणतो की नाही, आज काही झालं तरी मी निशीशी समोरासमोर बोलणारच आहे, तिला मी विचारणारच आहे की तिला एवढी महत्त्वाची बातमी मला सांगणं महत्त्वाचं का नाही वाटलं. त्यानंतर ते दोघांना नीरज काही ऐकत नसतो. निशीला नीरज बघ निशी नीरजला बघताना आतमध्ये निघून जाते. निशी उमाला सांगते की ते बघ सर आलेत, मी तुला म्हटलं होतं ना की मला त्यांना भेटायचं नाही आहे. उमा म्हणते की अगं असं काय करतेस, तू बाहेर येऊन एकदा भेट तरी. निशी म्हणते की नाही आई, मला भेटायचं नाही आहे, तुला मी कालच सांगितलं ना हा माझा शेवटचा निर्णय आणि यावेळेस मी कोणाचं ऐकणार नाही. हे ऐकून उमा म्हणते की निशी प्लीज माझ्यासाठी एकदा भेटून घेते का? निशी म्हणते की नाही आहे, त्यांना इथून जायला सांग. हे ऐकून ती काहीही उमाचं ऐकायला तयार नसते. नीरज घरात घुसल्यानंतर सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं. सगळेजण त्याच्याकडे बघत असतात की तो आत घुसलाच कसा. लाली म्हणते की अरे नीरज, तुझी हिंमत कशी झाली घरात घुसायची, तुला कळत नाही का किती वेळा सांगायचं की या घरात, खोतांच्या घरात तू पाऊल ठेवायचं नाहीस. नीरज म्हणतो की बास झालं, आता मी खूप ऐकून घेतलं, इथून पुढे मी ऐकणार नाही, मला आज काही करून निशीशी भेटायचं आहे. दादा म्हणतात की नीरजराव, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना स्पष्ट शब्दात. त्यानंतर नीरज म्हणतो की दादा मला कळालंय तुम्ही मला त्या दिवशी काय समजवत होता, त्याचा अर्थ मला आत्ता लागलाय. हे ऐकून दादा म्हणतात की नीरजराव काय म्हणायचं आहे तुम्हाला? नीरज म्हणतो की दादा तुमची काळजी ही आत्ता मला कळते, तुम्ही एवढं काल जीव तोडून सांगत होता त्याचं मला आत्ताशी कळतंय. तुम्ही बोलला होता ना निशी तुमचं बाळ आहे, त्याला तुम्ही किती काळजी करता आत्ता हे मला कळतंय. आणि हो, इथे ज्यांना माहीत नसेल त्यांना मी सांगतोय की निशी आई होणार आहे हे मला माहीत झालंय. घरातल्या सगळ्यांना शॉक लागतो. त्यानंतर लाली मनातच म्हणते की इथून कोणालाही सांगितलं नाही, निशीने सांगितलं होतं की मी आई होणार आहे हे यांना कळू द्यायचं नाही आणि यांना कळलं कुठून? हे असं सगळं विचारत असतानाच ओवी विचारते की कसं कळालं तुम्हाला?
त्यानंतर नीरज म्हणतो की हो, त्या दिवशी मी फाईल पडलेली बघितली, परत ती पडणार होती तेव्हा तिने सगळ्यात आधी पोटावर हात ठेवला आणि याआधीसुद्धा तिने मला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मीच बिझी असल्यामुळे मी ऐकू शकलो नाही. याचा मला आत्ता कळते की तिला एवढी आनंदाची बातमी आणि गुड न्यूज म्हणजे काय सांगायचं होतं. त्यावर ओवी म्हणते की अहो पण इथे कुठे प्रूफ नाही ना की ती प्रेग्नंट आहे. नीरज म्हणतो की प्लीज आज आता मला याची गरजच नाही, मला प्रूफ बघायचंच नाही आहे. हे कन्फर्म आहे की निशी प्रेग्नंट आहे आणि प्लीज आता तुम्ही सगळ्यांना मी खरंच खूप मनापासून रिक्वेस्ट करतो की एकदा मला निशीला भेटू द्या. हे ऐकून घरातल्यांना आता काय बोलावं कळत नसतं. दादा म्हणतात की प्लीज निशी आता कुठल्याही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे, ती नॉर्मल होईल तेव्हा मी तुम्हाला वाटलंच तर बोलणं करून देईल, पण प्लीज तुम्ही आत्ता इथून जावा. तिला आम्ही ज्या परिस्थितीत आणलं ना त्या परिस्थितीत तुम्ही नव्हतात बघायला, तुम्ही असता तर तुम्हाला कळालं असतं. तुम्हाला आत्ता कळतंय ना स्वतःचं बाळ जन्मात यावं, त्याला काही त्रास होऊ नये, पण माझ्या बाळाला त्रास झाला त्याचं काय हो नीरजराव, त्याचं तुम्हाला काहीच पडलं नाही. निशिगंधा आली तेव्हा दोन दिवस त्या धक्क्यातून बाहेर निघत नव्हती, पोरगी पाणी प्यायला घाबरत होती. हे ऐकून नीरज म्हणतो की हो, पण यामागे नक्की कारण काय हे मला तिच्याशी बोलल्याशिवाय कसं कळेल. लाली म्हणते की ओ नीरजराव बास कर आता, कारणं शोधायची असतील तर घरात शोधा, इकडे शोधू नका. स्वतःच्या घरात आधी बघा, मग निशीच्या मागे लागा. हे ऐकून नीरज म्हणतो की तुम्ही सगळ्यांना खरंच कधी काय बोलताना मला कळत नाही, प्लीज मला आत्ता निशीला भेटू द्या, आता मला कोणाचं काही ऐकायचं नाही. दादासुद्धा विचारात पडतात की हा एवढा हट्टाला का पेटलाय. सगळेजण त्याला समजावत असतात, पण नीरज आज काही झालं तरी निशीला भेटून जायचंच असं ठरवून आलेला असतो. तो निशीच्या रूममध्ये जायला लागतो आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.